हाय, तुम्ही जर दोन दिवस काशी यात्रा ट्रिप प्लॅन करत आहात तर हा व्हिडिओ नक्की पहा.
हाय, सध्या मी आहे वाराणसीमध्ये आणि हा जो आहे तो मेन चौक आहे. या चौकामध्ये खूप सारे हॉटेल्स आणि खूप सारे रेस्टॉरंट्स आहेत. इथून सगळे ट्युरिस्ट अट्रॅक्शन म्हणजे आपलं मंदिर आणि घाट खूप जवळ आहे. तर आपण वन बाय वन करून सगळ्यांना एक्सप्लोअर करूयात. चला.
गौदलिया चौकपासून वाराणसी जंक्शन आणि काशी हे दोन्ही रेल्वे स्टेशन जवळ आहेत आणि जर तुम्ही बाय फ्लाईट येत असाल तर अठरा किलोमीटरचं अंतर आहे, जे फॉर्टी फाय मिनिट्समध्ये कवर होऊन जातं इकडे येण्यासाठी. ह्या चौकापासून दशाश्वमेध घाट, गंगा आरती आणि भैरवनाथ मंदिर सगळे अगदी वॉकेबल डिस्टन्सवरतीच आहेत.
खूप छोट्या छोट्या गल्ल्या आहेत ज्या आपल्याला मंदिराकडे घेऊन जातील. गाईडची इकडे तुम्हाला गरज लागणार नाही, तर गाईड तुम्ही घेऊच नका. आणि कोणत्याही गल्लीतून गेलं तरी तुम्हाला मंदिरापर्यंत जाऊ शकता.
दर्शनासाठी जाताना शक्यतो मोबाईल फोन आणि सगळ्या व्हॅल्युएबल रूममध्येच ठेवा. हा आहे मंदिराचा एंट्रन्स घाटाच्या साईडने आणि मंदिरामध्ये लॉकर्सही अवेलेबल आहेत किंवा मंदिराच्या बाहेर जे छोटे छोटे स्टॉल आहेत त्याच्यामध्ये देखील आपण सगळे काही वस्तू आपल्या ठेवू शकतो.
आत्ताच माझं दर्शन झालेलं आहे आणि लेट इव्हनिंग गेल्याचा हा एक फायदा आहे की रांग कमी लागते आणि सकाळी लवकर चार वाजता पण मंदिर खोलतं. तर तुमच्यावरती तुम्हाला संध्याकाळी यायचं आहे की सकाळी यायचं आहे.
सेम डे किंवा दुसऱ्या डेला भैरवनाथ आणि एक हनुमानजीचं फेमस टेम्पल आहे, तिकडे तुम्ही नक्की जा आणि त्यानंतर या घाट बघण्यासाठी संध्याकाळच्या वेळी किंवा अर्ली मॉर्निंगला. टोटल ऐंशी घाट आहेत आणि प्रत्येक घाट हा एकमेकाला चिटकून आहे. छोटे छोटे आहेत पण प्रत्येक घाटाची एक स्टोरी आहे. आता जो हा घाट आहे तिकडे खूप असे मोठे पेंटिंग्स केले होते लोकांनी, तर ते खूप बघण्यासाठी गर्दी झाली होती. संध्याकाळी स्वतःसाठी वेळ काढून नक्की एका घाटाच्या जवळ शांत चित्ताने सनसेट बघा, तो एक वेगळाच अनुभव आहे. आणि प्रत्येक घाटाबद्दल स्टोरी अशी पायऱ्यांवरती लिहिलेली आहे. तर मला हा पेशव्यांनी बनवलेला घाट तिकडे दिसला. वाराणसीला खूप जुनं शहर बोललं जातं, कारण इकडे राजे महाराजे साधू संत सगळ्यांनी व्हिजिट दिलेली होती आणि प्रत्येक घाट कोणी ना कोणी व्हिजिट केला आहे, कोणी ना कोणी बनवलेला आहे. तर त्याच्याबद्दल ऐकणे आणि बघणे हे खूपच समाधानकारक असतं. हा आहे मणिकर्णिका घाट आणि जिकडे गंगा आरती होते, जो ओल्ड घाट आहे दशाश्वमेध घाट, तो संध्याकाळी आरतीच्या आधी तुम्ही व्हिजिट करा आणि त्या घाटापासूनच तुम्ही बोट राईड घेऊ शकता. आता बोट राईड जी आहे ती प्रत्येक बोटनुसार तिचे चार्जेस आहेत ते वेगवेगळे आहेत आणि त्या बोटमधून तुम्ही आरती बघू शकता. तर हे एक वाराणसीचं स्पेशल आहे, कारण ऋषिकेशमध्ये पण गंगा आरती होते, पण तिकडे आपल्याला बोटीतून बघू शकत नाही. आपण वाराणसीमधून ती बोटीतून बघू शकतो. आणि इव्हनिंगला जेव्हा तुम्ही बोट राईड घ्याल तेव्हा तुमचा गाईड प्रत्येक घाटाबद्दल माहिती सांगेल, तर तेही खूप ऐकण्यासारखं असतं. तर हा आहे मणिकर्णिका घाट संध्याकाळच्या वेळी आणि हे आपलं काशी विश्वनाथांचं मंदिर. तर बोटीतून बघणं ह्या आणि मला जाता जाता हे असे पेंटिंग्स दिसले जे एका व्यक्तीने स्वतः ड्रॉ केले होते, तर मला खूपच इंटरेस्टिंग वाटले आणि त्यातलं एक पेंटिंग मी घेतलंसुद्धा. घरी घेऊन जाण्यासाठी प्रसाद किंवा इतर वस्तू तुम्हाला ह्या मार्केटमध्ये भेटतीलच. आणि हे मार्केट खूप वेळ चालू असतं, रात्री अगदी बारा वाजेपर्यंत पण चालू असतं. कुठे कुठे काय काय खावे याचा व्हिडिओ मी सेपरेट बनवलेला आहे काशीमध्ये, तो तुम्ही नक्की बघा. आणि इव्हनिंगला, लेट इव्हनिंगला पण तुम्ही घाटावरती नक्की फिरा.